बाळीवेसमधील श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाच्या श्रींची महापूजा मंगलमय वातावरणात पार पडली. मंडळातर्फे समाज हिताचे उपक्रम गणेश उत्सव काळात राबविण्यात येतात. गेल्या 82 वर्षापासून गणेश उत्सवाची परंपरा जोपासली असून मंडळातर्फे नागरिकांना वर्गणीची सक्ती केली जात नाही, सामाजिक कार्यावर भर दिला जातो, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांनी दिली.
आपण सध्या उपस्थित आहोत सोलापूर शहर गावठाण परिसर येथील बाळीवेस परिसर येथील मानाचा कसबा गणपती येथे. आपण येथील पदाधिकारी, आयोजक याकडून आतापर्यंत झालेल्या काही उपक्रमांविषयी किंवा कार्यक्रमांविषयी माहिती घेत आहोत.
नमस्कार, मी सर्वप्रथम या न्यूज चॅनलचे मी मनपूर्वक आभार करतो. श्रीमंत मानाचा कसबा गणपती आयोजित 10 दिवसाचे 10 विविध कार्यक्रम आपण येथे राबले जात आहोत. उद्या आरोग्य शिबिराची आयोजित केलेले आहे व नेत्र तपासणी केलेले आहेत व रविवारी भव्य रक्तदान शिबिर आहे. येणाऱ्या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, मी एवढंच विनंती. आणि संत मीराबाई या देखाव्याचे डेकोरेशन आयोजित केले आहे, सुरुवात झालेली आहे व सर्व भक्तांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा.
आमच्या मंडळाला आज हे 82वा वर्ष चालू झालं आहे आणि 34 वर्ष झालं आम्ही असे पौराणिक देखावे सादर करतो आणि मंडळाचं जाता येता आमचे सगळे भव्य मिरवणूक असते आणि आम्ही असं स्वतंत्र मिरवणूक असते आमची. आणि आमच्या 500 लोकांचं मुलांचं लेझिमचा ताफा आहे आमच्या गणपतीचं अजून एक विशेष सांगण्यासारखं म्हटलं तर आम्ही वर्गणी मागायला कुठंही जास्त आम्ही हे करत नाही. आमचे एक दोन कार्यकर्ते वर्षाला जे काय प्रथा आहे, जे लोक त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही चेक असल्यासारखं मंडपात बसून सगळ्यांचे पावत्या लिहितो आणि फक्त दोन माणसालाच पाठवतो. त्याने स्वतः जाऊन दोन माणसं जाऊन पावत्या देते ते आणि पैसे घेऊन येतात. हे एक आमच्या मंडळाचं विशेष आहे. आमचे असे 10-20 जण मिळून असं पावत्या वगैरे करायला जात नाही. हे आमच्या मंडळाचं अजून एक विशेष आहे. आणि ह्या वर्षी तुम्ही बघत असाल, वर्षाला आमच्या गणपतीचं रूप वेगळंच असतं. हे जे लोक आम्हाला भक्त लोक जे काय हे देते ते दान म्हणजे देणगी देते, त्याच्यावरच आम्ही एवढं सगळं मोठं प्रमाणात केलेलं आहे.
आमच्या या भागातील उत्तर कसबा भागातील आमच्या पूर्वजांनी ज्या शेतकरी लोकांनी आमच्या कसब्यातील हा आमचा शेतकरी राजा गणपती स्थापन करून साधारणतः यंदाचं 82वं वर्ष आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या प्रभागातील दानशूर व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात सोन्याचं देणगी देऊन यावर्षी साधारणतः एक 22 तोळ्याचं सोन्याचं मुकुट विराजमान करून बाप्पा आमचं या ठिकाणी विराजमान झालेलं आहे. नुसतं गणेशोत्सव काळातच आम्ही कार्यक्रम न राबवता मंडळाच्या माध्यमातून आम्ही वर्षभर कार्यक्रम राबवत असतो. सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रामध्ये मंडळ नेहमीच कार्य करत आलेलं आहे. या कार्याची दखल घेत अनेक शासनाचे पुरस्कार, आयुक्ताचे पुरस्कार आणि बरेचसे काही पुरस्कार मंडळाला देऊन यथोचित मंडळाचं आजपर्यंत गौरव करण्यात आलेला आहे. आणि रोज मंडळाची 9:30 ते 10च्या दरम्यान शेवटची आरती ही महाआरती म्हणून आमच्या मंडळाकडून केली जाते. बहुसंख्य जे भाविक आलेले असतात त्या सर्वांना घेऊन आम्ही रोज महाआरती करत असतो आजपर्यंत. आणि इथून पुढेही मंडळाकडून जेवढं होता येईल तेवढं चांगलं कार्यक्रम आम्ही राबवायचा प्रयत्न करत आहोत.
याप्रसंगी मंडळाचे सचिव योगेश इंडी, बिपिन दुम्मा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांसह भक्तगण उपस्थित होते.